नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि खुशखबर आलेली आहे, कारण आता जानेवारी महिन्याचा हप्ता आता या दिवशी मिळणार आहे. आता कोणत्या दिवशी मिळणार आहे? आता सरकारचा मोठा निर्णय आता लाडक्या बहिणींसाठी आलेला आहे आणि फक्त आता याच महिला पात्र ठरणार आहेत. आता कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि कोणकोणत्या महिला योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत, या व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण माहिती जाणून घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणार होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाणून घ्या आता व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अद्याप न मिळाल्याने राज्यातील महिलांमध्ये संतापाची लाट आहे. जळगावमध्ये या मुद्द्यावर महिला अत्यंत आक्रमक झाल्या असून त्यांची समाज कल्याण विभागात घुसून प्रशासनाला जाब विचारला आहे. आता काय जाब विचारला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. जळगावमध्ये महिलांचा संताप, नेमका अडचण काय? जळगावमधील महिलांनी आरोप केला आहे की नोव्हेंबरपासून त्यांचे हप्ते रखडले आहेत. याबाबत विचारणा केली असता प्रशासनाकडून टोलावाटोलीची उत्तरे दिली जात आहे. आता काय लाडक्या बहिणींनो, आता कोणकोणते टोलावाटोलीची उत्तरे दिली जाणार आहे ते जाणून घ्या. प्रशासनाचे उत्तर काय ते जाणून घ्या. अधिकारी सांगतात की अंगणवाडी सेविकाकडे जाऊन लिंक ओपन करा आणि त्रुटी दूर करा. अंगणवाडी सेविकांचे म्हणणं आहे की दुसरीकडे अंगणवाडी सेविका काम करण्यास नकार देत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. फॉर्म स्वीकारण्याचा नकार. समाज कल्याण विभागात केलेल्या महिलांचे अर्ज स्वीकारण्यास नकार दिला गेल्याने महिलांनी कार्यालयात संताप केला आहे, संताप व्यक्त केला आहे. महिलांची मागणी आहे की जर आशा वर्कर किंवा अंगणवाडी सेविका घरी येऊन पडताळणी करणार नसतील तर आम्हाला स्वतः ई-केवायसी करण्याची मुदतवाढ देण्यात यावी. सरकारचे स्पष्टीकरण, ई-केवायसी प्रक्रिया सुधारणा. आता महिलांच्या आंदोलनानंतर विभागाकडून आज महत्वाची माहिती देण्यात आली आहे. आता लाडक्या बहिणींनो, काय महत्वाची माहिती देण्यात आलेली आहे ते जाणून घ्या. तरी सर्व्हरमध्ये सुधारणा. योजनेच्या पोर्टल आणि सर्व्हरमध्ये मोठे बदल करण्यात आले असून आता दररोज 4 ते 5 लाख महिलांची ई-केवायसी प्रक्रिया होत आहे. तर प्रचंड प्रतिसाद. आतापर्यंत 1 कोटी 10 लाखाहून अधिक महिलांनी ई-केवायसी पूर्ण केली असून 40 लाख महिलांची 90% प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता सर्व्हरमध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे आणि 4 ते 5 लाख महिलांनी ई-केवायसी पूर्ण होत आहे. तर आता मुदतवाढ ई-केवायसी साठी अद्याप दीड महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. तसेच पूरग्रस्त भागातील महिलांसाठी अतिरिक्त 15 दिवस मुदतवाढ देण्याचा निर्णय विभागाने घेतला आहे. तर महानगरपालिका निवडणुका आणि महिला समीक्षकरण आगामी मुंबई, ठाणे आणि इतर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारने महिलांसाठी विशेष धोरण आणले आहे. आता ते विशेष धोरण कोणत्या आखले आहे ते जाणून घ्या. आता आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50 ते 51% आरक्षण महिलांना निश्चितपणे असेल. आर्थिक आरक्षण साक्षरता केवळ मतपेटी म्हणून न पाहता महिलांनी अद्याप उद्योग व्यवसायासाठी गुंतवणूक मिळवून देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यावर सरकारचा भर आहे. गुंतवणूक संधी. शहरामधील महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार विशेष सवलती आणि व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहेत. तर लाभार्थी महिलांनी काय करावे? आता काय करायचे ते जाणून घ्या. eKYC पूर्ण करा. ज्यांचे हप्ते रखडले आहेत त्यांनी तातडीने आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. यासाठी अजूनही वेळ शिल्लक आहे. अंगणवाडी सेवकांशी संपर्क सरकारने प्रत्यक्ष पडताळणी सुरू केली असून त्रुटी असलेल्या महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका भेट देणार आहेत. तर बँक खाते तपासा. तर आपले खाते आधार कार्डचे लिंक नसल्याची खात्री करा, जेणेकरून रखडलेले 2 महिन्याचे 3000 रुपये एकत्र जमा होतील. तर मित्र, लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही ना जर आधार लिंक करायला नसेल तर लवकर लवकर आधार लिंक करून घ्या. जो पैसे तुमचे रखडले ते तुम्हाला आता मिळून जातील. तर लाडक्या बहिणींनो, एवढून इथंच थांबू आता.